हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या भागात म्हणजेच भाग सत्तावीसमध्ये मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहत आहात Warrior Officer two point O educational channel आणि आपण या चॅनलवरती छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून काही मिनिटांमध्ये तासांपेक्षा भारी तयारी करण्याचा प्रयत्न करतोय. असे पॉईंट्स जे तुमच्या एक्झामसाठी फार इम्पॉर्टंट आहेत ते आपण एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहोत. सो यापूर्वीचे जर पार्ट्स तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या, प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आज जे टॉपिकवरती आपण बोलणार आहोत त्याच्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत आणि रिसेंटली जर तुम्ही पाहिलं तर आधी ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या भूगोलाला जास्त महत्त्व दिलं जात होतं, मात्र दोन हजार बावीस तेवीसचा पेपर जर तुम्ही पाहिला तर एक गोष्ट लक्षात येईल की भारताच्या भूगोलावरती सुद्धा प्रश्न यायला सुरुवात झालेली आहे. तुलनेने जास्त, आधी सुद्धा येत होते मात्र कमी येत होते. सो आज आपण अगेन भारताच्या भूगोलमधला एक महत्त्वाचा पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि होमवर्कच्या माध्यमातून उरलेले जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही कव्हरच करा. सो आज आपण भारतातली वनसंपत्ती याच्यावरती आधारित असणारा एक प्रश्न पाहतो. ज्या प्रकारचे प्रश्न आयोगाकडून विचारले जातात त्याच प्रकारचा प्रश्न आपण पाहणार आहोत. त्याचा प्रश्न जो आहे, तुम्हाला प्रश्न विचारलाय खालील वैशिष्ट्ये कोणत्या वनांची आहेत. म्हणजे एक तर दोन प्रकारचा प्रश्न आयोग विचारू शकतो. एक तर तुम्हाला वनाचं नाव देईल, प्रकार दिला जाईल आणि त्या वनांची वैशिष्ट्य कोणती आहेत या प्रकारचा प्रश्न विचारला जाईल. किंवा आयोगाने या प्रकारचा पण प्रश्न विचारलाय ज्या पद्धतीने आपण आत्ता घेतलेला आहे की वनांची वैशिष्ट्ये आधी दिलेली आहेत आणि ही कुठल्या प्रकारच्या वनांची वैशिष्ट्ये आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. सो दोन्ही अँगलनी तुमची तयारी असायला पाहिजे. त्यासोबतच जेव्हा तुम्ही वनसंपत्ती हा घटक अभ्यासत आहात त्यावेळेला कुठल्या प्रदेशामध्ये कुठल्या प्रकारची वने आढळतात, किती पर्जन्यमान असलेल्या भागामध्ये ती आढळतात, त्या वनांमध्ये असणारे जे वृक्ष आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत, त्या वृक्षांची वैशिष्ट्य कोणती आहेत आणि त्यांचा उपयोग कुठे होतो, या गोष्टी तुम्ही अभ्यासणं आवश्यक आहे. सो आज जर आपण पाहिलं तर इथे जी तुम्हाला चार वैशिष्ट्ये दिलेली आहेत, पहिलं वैशिष्ट्य, ही वने आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाची नसतात. लाकूड कठीण परंतु हलके असल्याने पाण्याच्या बाजूस वाढल्याने होड्या आणि बोटी तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. अर्थातच या विधानामध्येच तुमचं उत्तर तुम्हाला मिळून जातं. तिसरं वैशिष्ट्य किंवा विधान दिले, यातील लाकडाचा वापर जळण्यासाठी इंधन म्हणून होतो. आणि चौथं वैशिष्ट्य, या वनांमुळे किनारपट्टीचे समुद्राच्या लाटांपासून संरक्षण होते. म्हणजे इतकी गोष्ट तरी तुम्हाला कळली की ही जी वनं आहेत ती किनारपट्टीला येणारी वनं आहेत. मग किनारपट्टीला येणाऱ्या वनांना आपण काय म्हणतो? विदाऊट एनी ऑप्शन किंवा विदाऊट वेस्टिंग टाइम तुम्ही उत्तर देऊ शकता. ऑप्शन काय आहेत? आर्द्र सदाहरित वने, निम सदाहरित वने, पानझडी वने आणि दलदलीची वने. समुद्राच्या किनारपट्टीला जी वनं असतात त्यांना आपण दलदलीची वनं म्हणतो किंवा आपण त्याला मँग्रोव्ह वने असं सुद्धा म्हणतो. मग जर आपण या वनांची वैशिष्ट्ये पाहिली तर दलदलीची किंवा मँग्रोव्ह वने काय असतात? या प्रकारची वनं जनरली कुठे आढळतात? नद्यांच्या त्रिभुज प्रदेशामध्ये, भरती ओहोटी आणि आखाती भाग यासारख्या दलदलीच्या क्षेत्रात आढळतात आणि म्हणूनच त्यांना आपण दलदलीची वने असं सुद्धा म्हणतो. ही वने दलदलयुक्त मृदेवर येतात म्हणून त्यास दलदलीची वने, खाजन वने आणि मँग्रोव्ह वने असं म्हटलं जातं. आता लक्षात घ्या की यापूर्वी आयोगाने खाजन वन खाजन वने हा शब्द वापरून सुद्धा प्रश्न विचारलाय. सो तुम्हाला प्रश्न दलदलीची वने, खाजन वने किंवा मँग्रोव्ह वने अशा कुठल्याही प्रकारे विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर या वनामध्ये आढळून येणाऱ्या प्रमुख वनस्पती वरून, म्हणजे या वनामध्ये कुठली एक प्रमुख वनस्पती आढळून येते तर ती आहे सुंदरी. सुंदरीची वने, त्याच्याचबरोबर कांदळ वने, तिवर वने असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे वनांचा प्रकार एकच आहे पण त्याला नावं वेगळी वेगळी आहेत, त्यामुळे प्रश्न येताना तुम्हाला कुठल्याही अँगलनी विचारला जाऊ शकतो. सो हे सगळे शब्द तुम्हाला माहिती असायला पाहिजेत, जसं की दलदलयुक्त वने, दलदलीची वने, खाजन वने, मँग्रोव्ह वने, सुंदरीची वने, कांदळ वने किंवा तिवर वने. कारण कांदळ असेल, सुंदरी असेल, तिवर असेल हे प्रमुख वृक्ष मानले जातात. यातील मुळे जमिनीत जात नसून वर जात असतात आणि वृक्षांच्या खोडांना हे आधार देतात. या वनप्रकारातील वृक्षांची पाने मध्यम आकाराची असतात, जाडसर आणि सदा हिरवीगार असतात. अर्थातच दलदलीच्या भागामध्ये तुम्ही ही वनं पाहिली असतील, जरी प्रत्यक्षात पाहिली नसतील तरी खूप सगळ्या मूव्हीजमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही ही वनं पाहिलेली असतील व्हिडिओजमध्ये. या झाडांची जर उंची आपण पाहिली तर ती मध्यम प्रकारची असते, म्हणजे फार जास्त उंच हे वृक्ष आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आता कुठल्या हवामानाच्या भागामध्ये आढळतात? अर्थातच समुद्राच्या किनारपट्टीचा भाग आहे, मग तिथलं हवामान कसं असेल? हा वनप्रकार पावसाळ्याच्या पाण्यावर अवलंबून नसून दलदलीच्या मृदेवर अवलंबून असतो, त्यामुळे दलदलीच्या प्रदेशातच ही वने आढळतात. ठीक आहे. अर्थात जर दलदलीच्या ठिकाणी आढळत आहेत तर ते पावसावरती वाढणारी वनं नाही आहेत, जसं आपण बाकी वनांच्या बाबतीत पाहतो तसं या वनांच्या बाबतीत नाहीये. प्रदेश जर पाहिला तर आपण सुरुवातीलाच पाहिलं नद्यांच्या त्रिभुज प्रदेशाच्या दरम्यान ही वनं आपल्याला आढळतात. गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीच्या त्रिभुज प्रदेशात, त्याचबरोबर महानदी, गोदावरी, कृष्णा, कावेरी यांच्या त्रिभुज प्रदेशामध्ये सुद्धा ही वनं आढळतात. आणि महाराष्ट्राचा विचार केला तर कोकण किनारपट्टीवरील नद्यांच्या खाड्यांच्या प्रदेशामध्ये सुद्धा आपल्याला या प्रकारची म्हणजे दलदलीची किंवा मँग्रोव्ह वने वने जी आहेत ती पाहायला मिळतात. आता इथे कुठले वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात तर गंगे गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा जर आपण त्रिभुज प्रदेश विचारात घेतला तर तिथे प्रमुख वृक्ष जो आढळतो तो आहे सुंदरी. आणि म्हणून मग आपल्याला माहिती आहे की गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा जो त्रिभुज प्रदेश आहे तिथे जे हे दलदलीच्या वनांचा जो काही प्रदेश आढळतो त्याला आपण सुंदरबन असं म्हणतो. आणि सुंदरबनवरती आयोगाने एक सेपरेट क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे.
याचबरोबर या वनामध्ये आणखी कुठल्या प्रकारचे वृक्ष आढळतात तर आपण कांदळ वने पाहिलं होतं, तिवर वने पण पाहिलं होतं. सो कांदळ आहे, तिवर आहे, चिपी आहे, मरांडी आहे, समुद्रफळ आहे, कातळी, भंबोटी वेन, ताड हे वृक्ष सुद्धा आपल्याला दलदलीच्या किंवा मँग्रोव्ह वनांमध्ये असलेले आढळून येतात. आता या वृक्षांचं म्हणजे या जर आपण वनांच्या प्रकाराचं जर आपण आर्थिक महत्त्व पाहिलं किंवा यांची जर वैशिष्ट्ये पाहिली तर ती आपल्याला प्रश्नामध्येच पाहायला मिळतात. आर्थिकदृष्ट्या ही फारशी महत्त्वाची नाही आहेत, हे विधान बरोबर आहे ॲक्च्युली, पण आर्थिकदृष्ट्या फारशी महत्त्वाची नाही आहेत. तसा विचार केला तर जी न निमसदाहरित वने असतात किंवा आर्द्र पानझडी वने असतात ही आर्थिकदृष्ट्या फार महत्त्वाची असतात. त्यामुळे कुठली वने आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची आहेत, कुठली नाहीत हे सुद्धा हे सुद्धा तुम्ही पाहून घेणं गरजेचं आहे. आता यांचं जे लाकूड आहे ते कठीण असतं, पण तरीसुद्धा ते हलकं असतं आणि त्याच्यामुळेच ते पाण्याच्या बाजूला वाढते तर त्याचा उपयोग होळी आणि बोटी तयार करण्यासाठी सुद्धा केला जातो. त्याचबरोबर जळणासाठी इंधन म्हणून सुद्धा याचा वापर होतोच आणि समुद्राच्या लाटांपासून किनारपट्टीचं संरक्षण करण्यासाठी हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि या एकाच वैशिष्ट्यावरून तुम्ही प्रकार जो आहे तो समजून घेऊ शकता. मग आता तुम्हाला मी होमवर्कमध्ये तसं तर फक्त एकाच वनांबद्दल विचारलंय, उष्णकटिबंधीय आर्द्र सदाहरित वने. मग ही वने कुठल्या भागामध्ये आढळतात, या वनांची वैशिष्ट्ये काय आहेत, कुठल्या प्रकारचं हवामान आहे, कुठल्या प्रकारचे वृक्ष इथे आढळतात, ही माहिती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. पण याच्यासोबतच भारतातली जी वनसंपत्ती आहे त्याच्यामध्ये असणारे जे इतर प्रकार आहेत ते प्रकारसुद्धा तुम्ही लगेच हा व्हिडिओ झाला की अभ्यासून घ्या. म्हणजे काय होईल की एक लिंक लागेल आणि इथेच तुमचा हा पूर्ण टॉपिक जो आहे तो कव्हर होऊन जाईल. शॉर्ट नोट्स बनवून ठेवा, सो एक्झामच्या वेळेला तुम्हाला ते रिवाईज करायला सुद्धा इझी जाईल. मला आशा आहे की हा जो एक उपक्रम आपण सुरू केलेला आहे याचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होत असेल. काही मिनिटांमध्ये खूप चांगली तयारी तुमची होत असेल. जर तुम्हाला हा उपक्रम आणि आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि याचे पुढचे पार्ट्स तसेच मागचे पार्ट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.